नमस्कार मित्रांनो, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ या महामंडळाकरिता शासनाने निधी वितरित करण्याचा शासन निर्णय आलेला आहे. तो शासन निर्णय आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचा आहे. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ मर्यादित मुंबई या महामंडळास सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता व्यवस्थापकीय अनुदान 36 सहाय्यक अनुदाने वेतन मंजूर करण्याबाबत असा हा शासन निर्णय 19 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयानुसार संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ या महामंडळात सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता वेतनावरील खर्च भागविण्याकरिता 36 सहाय्यक अनुदाने वेतन या लेखा शीर्षाखाली 1 कोटी 40 लाख रुपये फक्त इतका निधी खालील अटींच्या अधीन राहून वितरित करण्यास शासनाची मान्यता आहे. विविध बाबीवरील खर्च केलेल्या रकमांची तपशीलवार माहिती, त्यावर केलेला खर्च याची सविस्तर माहिती शासनास सादर करावी. महामंडळाने कर्जाच्या वसुलीचे प्रमाण प्रभावीपणे राबविण्यासाठी प्रयत्न करावेत. कार्यालयीन खर्चात काटकसर करावी, असा हा सविस्तर शासन निर्णय आहे. तुम्हाला संपूर्ण शासन निर्णय वाचायचा असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन वाचू शकता. मात्र हा शासन निर्णय तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि अशाच नवनवीन महामंडळाच्या माहितीबाबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.